भास्कर जाधव जाधव यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की राजन साळवी नेहमी ने मी एकमेव निष्ठावान आहे असं म्हणायचे मात्र आता निष्ठावान तुम्हाला लावायची का हे त्यांना त्यांनाच विचार त्यांनी प्रतिक्रिया भास्कर दे जाधव सारख्या नेत्याने माझ्याबद्दलच्या निष्ठावंत भावना व्यक्त करणं ही निश्चितपणे माझ्या समाधानाची गोष्ट आहे आणि मी का पक्ष सोडला या संबंधीचा खुलासा तुमच्याकडे दिलेला आहे दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये पक्षातल्या लोकांनीच मला पाडलं त्या भावना माझ्या मी व्यक्त केलेल्या आहेत तो माझा असला पराभव माझ्या जिवारी लागल्यामुळे ला मी त्या भावना व्यक्त केल्या होत्या आणि निश्चितपणे मी निष्ठावंत होतो अशा ज्या भावना भास्कर जाधवांनी व्यक्त केल्या मी अत्यंत समाधानी आहे त्यांच्याबद्दल जाधव असंही म्हणाले की माझ्या क्षमतेप्रमाणे मला पक्षामध्ये काम करू दिलं नाही हे माझं दुर्दैव अशा पद्धतीने त्यांनी व्यक्त केलेली आहे तुम्ही त्या पक्षातून आता बाहेर गेला तर नेमकं ही वस्तुस्थिती आहे कारण भास्कर भास्कर जाधव हे शिवसेनेचे नेते आहेत लढाऊ नेते आहेत त्यांना काय अनुभव आले असतील की त्यांनी मांडलेले आहेत भविष्यात त्यांना काय चांगले वाईट अनुभव होतील अशी भूमिका मांडतील मला जे अनुभव आले त्या अनुभवाच्या आधारे मी आज या पक्षामध्ये येण्याचा कुटुंब निर्णय घेतलेला आहे